खामगाव येथील नाना नानी पार्कमधील हास्य मंडळाच्या वतीने एक लाख झाडे मोफत वाटण्याचा संकल्प घेण्यात आला आहे. दरम्यान आज चौदा जुलै रोजी खामगाव शहरातील टावर चौकात नाना नानी पार्कमधील हास्य मंडळाच्या वतीने मोफत वृक्ष वाटप करण्यात आले. पर्यावरण समतोल राहावे तसेच झाडे लावा झाडे जगवाचा संदेश घेत हास्य मंडळाने हा उपक्रम सुरू केला आहे.
तीस हा तीस हजार झाड़ों का प्रकल्प है.
खामगाव येथील नाना नानी पार्कमधील या हास्य मंडळाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबविले जात असतात.
झाड़ों का वाटप.
दररोज या ठिकाणी एकत्रित येऊन व्यायाम करणे तसेच इतर सा सर्वसामान्य नागरिकांना फायदा होईल असे उपक्रम राबविण्यात येतात.
झाड लगाओ झाड जगाओ.
त्या उपक्रमाअंतर्गत एक लाख झाडे मोफत वितरण करण्याचा संकल्प नाना नानी पार्कमधील हास्य मंडळाने घेतला आहे.
घ्या पाटील साहेब, झाड घ्या, शेतात लावा झाड.
आज त्यानिमित्ताने खामगाव येथे वृक्ष वाटपला सुरुवात झाली.